Police Maza News मध्ये मी महेश मोरे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता आपण आहोत भिवंडीमध्ये. अ, मित्रांनो, अ, बांगलादेशामध्ये तर हिंदूंवर अन्याय होतच आहेत, पण अ, भारतामध्ये सुद्धा अ, त्याचं प्रमाण, बांगलादेशींकडून अ, अ, अत्याचार होण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच आहे. अ, जसं की अ, कोनगाव झाला असेल, कल्याण ईस्ट झाला असेल, परत भिवंडीमधील कामतघर झाला असेल, या नाबालिक मुलींवर अ, बांगलादेशींकडून अ, बलात्कार करण्याचा प्रयत्न अ, करण्यात आलेल्या घटना अ, आपल्याला समोर येताना दिसत आहेत. आणि अशीच एक घटना अ, भिवंडीतील कामतघर या भागामध्ये घडलेली आहे. के साथ हुआ, अ, क्या हुआ था?
क्या था, मेरा लड़की घर पे कपड़ा धो रहा था छोटी, तो उनको बुलाया घर पे, तो उसको वो गया नहीं उनका घर पे, तो उठा के लेके गया, लेके जाके ऐसा चड्डी खोल के उसको ऐसा बता रहा था.
हाँ. हाँ. हम्म. बच्चे को, बच्ची बोल पा रही है अभी जो हुआ?
हाँ, वो बच्ची भी बोल रहा है, बच्चा भी बोल रहा है, दोनों बोल रहा है, दोनों भाई.
था.
हाँ.
अम, मैं अंकल मैं आएगी नहीं, हमने कह रहा था पा के ये घर में आया अंदर हम चेड़ी खोल के मैं उसको देख रहा है.
अ, म्हणजे प्रशासन आणि शासन अ, ज्या या बांगलादेशी घुसखोरांविरुद्ध अ, कारवाईला सक्षम होणार आहे की नाही, का ह्याच घटना वारंवार आपल्याला पाहायला मिळणार आहेत, अ, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. आणि हे जे पाहतोय आपण मागच्या बाजूला, अ, येथेच आरोपी राहतोय. अ, क्या नाम है उसका आरोपी का, जो इसके साथ ये जो किया?
नाम नहीं मालूम.
नाम नहीं मालूम है.
तेरे भाई दे सात आठ लोग थे.
हे घर आहे त्याचं आणि हे दहा पंधरा जण एका टोळक्याने राहतात. यांची कोणती पोलीस व्हेरिफिकेशन होत नाहीये, काय नाहीये. अ, याला घर मालक, घर मा-, घर मालिक का नाम है, क्या नाम है वो? वा क्या? अच्छा, म्हणजे कोणतंही, अ, पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही या बांगलादेशींचं किंवा बाहेर जे प-, परप्रांतीय येतात त्यांचं कोणतंही पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही. शासन प्रशासन इतक्या, अ, पोटतिडकीने सांगते की यांचे, अ, कागदपत्र चेक करा, फक्त आधार कार्ड, अ, दाखवून हे लोक, अ, यांना भाड्याने राहण्यासाठी घर देत आहेत, पण आधार कार्ड हे पुरेसं डॉक्युमेंट नाही आहे त्यासाठी.
और क्या होता है कि ये मुद्दा आज इधर का नहीं है, सिर्फ हमारे कामतघर क्षेत्र का नहीं है, बल्कि हर एक जगह का है. तो इस मुद्दे को देखते हुए बहुत जन हर जगह, हमारे फेने गांव में हुआ है, बहुत जगह सबके बुनियाद पे चल रहे हैं. बहुत वेरीफिकेशन भी नहीं हो रहा है इधर. इधर क्या है नहीं है, कोई सर्वे भी नहीं हो रहा है कि कौन आया बांग्लादेशी है. पहले तो हमें कामतघर में सर्वे भी करवाना चाहिए. और दूसरी बात यह है कि आज जो हो रहा है बच्ची लोग के साथ, एक आज हमारे साथ इधर नहीं हुआ है, हमारे एरिया में नहीं हुआ है, हर जगह हो रहा है. लेकिन इसको, इस केस को स्ट्रांग लेना चाहिए और इसको जो भी फरार, अभी फरार जो आरोपी है वो फरार है, आरोपी को सख्त हिरासत में लेना चाहिए और उसको न्याय, बच्ची को न्याय मिलना ही चाहिए.
सर अभी क्या बोलूं, इधर तो हम लोग को तो छानबीन करवाना पड़ेगा पुलिस वाले को बुला के कि कौन कितना मतलब किधर रहते कौन है, वो सब पता करना पड़ेगा.
हम लोग तो सुबह में पंचनामा भी दिए हैं, हम लोग पंचनामे भी दिए हैं. सुबह हमारे पुलिस वाले आए थे, हम लोग सब वेरिफिकेशन वगैरह करके गए. अभी आगे क्या प्रोसीजर है, बंदा मिलता है नहीं मिलता है, फैमिली को भी डर है कि कल हो कि कहीं आदमी आके कुछ ना करे हमारे साथ उल्टा. हमें मैं फैमिली वाले से बात भी हुआ तो बोले कहीं उन लोग बंदे लोग आके हमारे बच्चे को भी उल्टा ना करे कि हम लोग काम किधर बाहर गए, काम पे गए, हमारे बच्चे के साथ गलत हुआ तो तो उसको बहुत ही स्ट्रांग लेना चाहिए केस, क्योंकि इधर फैमिली का सब आते हैं गाँव बाहर गाँव से इधर बेरोजगार रोजगार करने के लिए, तो बहुत लोग अपना पेट पालने के लिए जाते हैं काम धाम पे, बच्चे उनके अकेले रहते हैं, तो उनको पुलिस वाले को तो मैं इतना ही बोलूंगा इनके इधर प्रशासन को कि आप सख्त से सख्त कार्रवाई करिए और फैमिली वाले को भी सपोर्ट करिए, तो ताकि वो बच्चा बंदा जो है आरोपी वो जल्दी मिले, तो एक फैमिली वाले भी सुरक्षित महसूस करे इधर.
आणि ही लोक जर आम्ही यांच्या विरोधात स्टेटमेंट दिली तर ही लोक आमच्या जीवाला सुद्धा धोका करू शकतात. इथपर्यंत समाजामध्ये बांगलादेशी विरुद्ध भय निर्माण झालेला आहे.
सांगत आलेलो गेल्या दोन वर्षापासून की घर देतात तर तुम्ही ते ग- भाडोत्रीची पुरी जाच करून घ्या की कुठल्या प्रकारचा आहे तो, बांगलादेशी आहे, मुसलमान आहे, काय आहे. कोणाला पण हे लोक रूम देतात, छेडे पंधरा वीस जण एका रूम मध्ये राहतात आणि मग असं कृत्य होत राहते. त्या गोष्टीची पूर्ण कामगार वासियांनी दखल घ्यायला पाहिजे. कामगार आणि ताडदेवले यांच्याकडनंच आपण रूम घेतलेले असतात, हेच लक्ष नाही देणार मग आपण काय करू शकतो त्या गोष्टीला.
नक्कीच यांचं म्हणणं असं आहे की कोणालाही भाडेकरूला जेव्हा रूम देतात तेव्हा त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन हे पोलीस स्टेशनला तुम्ही केलं पाहिजे, जेणेकरून अ, समाजामध्ये अ, जे असे अ, समाज विघातक जे घटक आहेत त्यांना इथे थारा मिळणार नाही. कॅमेरामॅन प्रतीक सोबत मी महेश मोरे, अ, भिवंडी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.